प्रचार सभेसाठी नमस्कार मी प्रथम स्वतःहून मतदान केलेलं आहे आणि संपूर्ण मतदाराला या निमित्तानं आवाहन करतोय कि लवकरात लवकर आपण घराच्या बाहेर पडून या राष्ट्रीय कामामध्ये आपल्याला जो हक्क दिलेला आहे मतदानाचा तो मतदानाचा हक्क बजावून आपल्या पुढील कामास सुरुवात करावी आणि म्हणून सर्वांनाच आव्हान करतो कि अपन की आपण सर्वांनी मतदान करावं बघू तर आपण पाहिलं की स्थानिक उपरा अशा पद्धतीचा प्रचार करण्याचा प्रयत्न जो आहे तो विरोधकांकडून झालेला होता याला जनता कशा पद्धतीने उत्तर देईल काय काय वाटतं मला असं वाटतं की नागरिकाला लोकसभा मतदारसंघाचा लोकसभा सदस्य हा उपरा स्थानिक सर्वच उपरी आहेत तसे तर परंतु स्थानिक नागरिकाला ह्या सर्व गोष्टी कळत असतात विरोधकांना कुठले मुद्दे नव्हते आणि म्हणून नावेलाजानं कुठला तरी करून काढायचा त्यांचा प्रचार प्रसिद्धीसुद्धा म्हणजे कुठलं नियोजन नव्हतं पण केवळ ठिकाटिपण ह्याच्यापेक्षा का काही नव्हतं उलट आम्ही एक विकसित भारत दोन हजार पंचेचाळीसचा भारत कसा असावा याच्यावर ते आम्ही प्रचार केलेला आहे सातत्याने एक प्रचार होत होता राहुल गांधी आले ते देखील असं म्हणाले की संविधान बदलणार आहे संविधान मोडून काढतील अशा पद्धतीचे आरोप होता मला असं वाटतं की माननीय मोदी साहेब म्हणतात सर्वात गीता असेल कुराण असेल बायबल असेल ह्याच्यापेक्षाही महत्वाचा कुराण आपलं संविधान हे महत्वाचं आहे आणि मग कुणीही संविधानचं काही करणार नाही उलट खरं म्हणजे आपल्याला आठवत असेल आणीबाणीच्या काळात ह्या संविधानाचा कोणी गैरवापर केला हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे परंतु भारतीय जनता पक्षाच्या चुकून मनात आणि कोणीच ह्याचा संविधानात बदल करू शकणार नाही याची खात्री आहे आणि केवळ अपप्रचार करून सामान्य नागरिकांची मनं विचलित करणं हे विरोधी पक्षाचं सध्याचं धोरण दिसतं आहे